नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पितर लाईव्हवरती. तसेच या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि गुरु ही जोडी मित्रांनो पालणार होती. काल अ, या गा या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स निघाले होते. त्यामध्ये गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एक वरती मित्रांनो bakasurची चिठ्ठी निघाली होती. परंतु आज आपला bakasur गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो पळताना दिसला. या गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो bakasurची गाडी मित्रांनो दोन नंबरला उतरली, सोबत होता गुरु. मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका bakasur comeback करेल. अ, चांगली अशी गाडी पळाली bakasurची, परंतु मित्रांनो थोडी साथ अजून गुरुची भेटायला पाहिजे होती. अ, पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. विजयी गाडी मित्रांनो या गटामध्ये काजडची मला वाटते गाडी विजयी झाली, त्या गाडीचं खूप खूप अभिनंदन. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.